कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेश उत्सवाची तयारी जवळपास पूर्ण झाली असून सहा आणि सात सप्टेंबर रोजी रत्नागिरी जिल्ह्यात सुमारे एकशे अठरा सार्वजनिक तर एक लाख साठ हजार घरगुती बाप्पांचे आगमन होणार असल्याने गणेश मूर्तिकार सज्ज झालेत. सात सप्टेंबर पासून सुरू होणाऱ्या गणेश उत्सवाची धामधूम सुरू झाली असून गणेश मूर्ती तयार करणाऱ्यांची धावपळ दिसून येते आहे. उत्सवासाठी कोकण रेल्वे, एस टी आणि खाजगी गाड्यांनी चाकरमानी हळूहळू गावाकडे येऊ लागलेत. दरम्यान रत्नागिरीसह जिल्ह्यातील सर्वच बाजारपेठा विविध प्रकारच्या साहित्यांनी सजल्या असून खरेदीसाठी गर्दी होऊ लागली. रत्नागिरीसह जिल्ह्यातील कारखानदार बाप्पाची मूर्ती घरोघरी पाठवण्यासाठी सज्ज झाले आहेत. गणेश चतुर्थी हा कोकणातील सर्वाधिक लोकप्रिय सण असल्याने लाखो मुंबईकर आपापल्या गावी येतात. त्यामुळे आता पुढील दोन दिवसात सर्व वातावरण बाप्पामय बनणार आहे. आणि आता पाहूया गणेश उत्सवासाठी लागणाऱ्या विविध साहित्य खरेदीसाठी सज्ज झालेली रत्नागिरीसह जिल्ह्यातील बाजारपेठांची एक झलक, खास कोकण चोवीस तास न्यूज चॅनलच्या दर्शकांसाठी.
Two one nine four two one two three one nine two three one nine four one four one.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.